पहिली प्रतिक्रिया काय तुझी?
पाहून बरं वाटलं, बाबांना शांती मिळाली असेल
समोर बघून.
बाजूला का ना दिसत नाही.
असं. बाबांना शांती मिळाली असेल हे बघून, एवढं सांगू शकतो.
ज्या पद्धतीनं तुमच्यासमोर फॅमिलीवर अटॅक झाला होता, त्यावेळेस हे सगळ्यांनी ज्या पद्धतीने विचारलं होतं, परत कुठलीही दया दाखवली नव्हती, त्याच पद्धतीचा हा हल्ला असं म्हणता येईल का?
बरोबर आहे. त्यांनी आम्हाला काही म्हणजे माझा एक मामा होता, तो फक्त एवढं बोलत होता की आम्हाला जाऊ द्या. त्याला काही दया न दाखवता त्याला सरळ शूट केलेलं. सेम माझ्या दुसऱ्या मामाला आणि नंतर माझ्या बाबाला पण. त्याच प्रकारे हे काल रात्री त्यांनी सिंदूर, मिशन सिंदूर म्हणून एअर स्ट्राईक केलेली आहे. त्याचा आम्हाला हे झालेलं आहे, आनंद झालेला आहे. बस.
एकंदरीत पाहायला गेलं तरी जे आतंकवादी आहेत त्यांचे हब आहेत, जिकडनं आतंकवादी निर्माण करून हे पाठवायचे, अशाच याला टार्गेट केलेलं आहे. आणि भारतीय सेनेने ज्या पद्धतीने ट्विट केलेलं आहे की एक कुठेतरी आम्ही त्यांना उत्तर दिलेलं आहे, यावरती काय बोलशील?
त्याच्यावरती मी म्हटल्याप्रमाणे समाधानी आहे. त्यांनी म्हणजे जिथनं हे सगळे अतिरेकी निघतात त्या 9 जागांवरती त्यांनी टार्गेट केलेलं आहे आणि अशाच अजून कारवाया व्हाव्यात अशी इच्छा आहे.
समोर समोर.
जो आपण जर पाहिलं असेल की आता ही फक्त सुरुवात आहे, अजूनही अशा पद्धतीचे हल्ले केले जातील असं देखील भारतीय सैन्याने स्पष्ट केलेलं आहे. पूर्ण दहशतवाद संपेल याची अशी मोहीम चालवली पाहिजे का?
100% पूर्ण नेस्तनाबूत करून टाकलं पाहिजे अशा सगळ्यांना.